Hi family,
Hi.
आज आम्ही तिघच आहोत. कल्याणी आणि प्रथा नाही आहे, मामाकडे गेली आहे प्रथा. आणि आणि आमची चालली इथे कसलं काय आहे, वालाचे गोळे, पावटा.
वालाचे गोळे. पावटा.
त्याशी म्हणाले ना, पावटा खातोय आम्ही.
पावटा.
हा, जशी हुरडा पार्टी असते ना आपली पावटा पार्टी. हा केळव्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या, खूप छान होता, एकदम फन व्हिडिओ, धमाल आली होती आम्हाला, मजा मस्ती. आणि मंडळी, आज आहे खास दिवस, कारण कारण आज होणार आहेत आपले किती एक लाख
एक लाख.
एक लाख
सबस्क्रायबर सबस्क्रायबर पूर्ण. आता आम्ही व्हिडिओ शूट करतोय तिथपर्यंत झाल्यात आपले नव्याण्णव हजार नऊशे सहा टोटल, म्हणजे चौऱ्याण्णव बाकी आहेत, बरोबर.
सहा म्हणजे नऊशे सहा झाले ना, अजून किती बाकी? चौऱ्याण्णव बाकी आहे.
आणि बहुतेक आज रात्री किंवा
उद्या.
उद्या
उद्या होऊन जातील
आणि ते सगळं तुमच्याच
थर्टी फर्स्ट. प्रेमामुळे
प्रेमामुळे.
प्रेमामुळे झालंय. तुमचं खरं म्हणजे मी खूप खूप आभारी आहे तुमची. बरं वाटते.
प्रेम देतात, मस्त भरभरून प्रेम देतात तुम्ही लोक.
खूप प्रेम देतात तुम्ही.
तर thank you so much तुम्हा सर्वांचे, कारण तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या पाठिंब्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे.
हो.
नाही तर इतक्या लवकर कोणाचे एक लाख होत नाही सहसा. आणि बघा, मुहूर्त पण काय निवडला तर थर्टी फर्स्ट डिसेंबरचा,
थर्टी फर्स्ट एक जानेवारी.
हो.
एकतीसला किंवा एक जानेवारीला आपले होतील, म्हणजे कायमची आठवण पण राहील, बरोबर.
नक्कीच.
बरोबर. हां, एक लाख आपला झालेला नवीन वर्षात केव्हा
आणि बिचाऱ्या ह्या मुली, दादा आपले दोन दिवसात एक लाख होणार, दादा आपले तीन दिवसात एक लाख होणार.
भरपूर कमेंट येतात,
रोज या मुली आहेत त्या सगळ्या पोरी बिचाऱ्या रोज बोलत असतात. मी कमेंट मराठी असल्या का वाचते ना.
सगळ्या सगळ्यांचे आभार, सगळ्यांचे खूप खूप आभार.
सगळ्यांचे आभार, खूप मनापासून आभार, खूपच.
तर उद्या व्हिडिओ काय येणार नाही, उद्या थर्टी फर्स्ट आहे, सगळेजण बिझी असतील तुमच्या तुमच्या प्लॅनमध्ये,
हो.
बघायला वेळ नाही मिळणार.
तर त्याच्यामध्ये कोणाला वेळ नसेल म्हणून सकाळचा पण आणि संध्याकाळचा पण नाही येणार. पण सोमवारी सकाळी नऊचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आम्ही आमच्या यूट्यूबची जर्नी जेव्हा स्टार्ट केली, तो होताच त्यावेळेला सुरुवातीला एकदम,
हा होता ना, सुरुवातीला होता ना, फक्त
स्टार्टिंगपासून.
हां नंतर होताच.
पहिल्या व्हिडिओला नसेल, नंतर होता.
तर तेव्हा आम्ही सुरुवातीला स्टार्ट केली ना, तेव्हा पहिला मराठी आमचा व्हिडिओ, म्हणजे मराठी एक दोन बनवले होते, पहिले हिंदीमध्ये चॅनल होता आपला, तर मराठी जेव्हा बनवले, सुरुवात केली आपण, तर त्यावेळेला जो व्हिडिओ पहिला जो व्हायरल झाला आणि जो पूर्ण महाराष्ट्रात आणि जगभरातून कमेंट आला ज्याच्यासाठी, तसंच काहीतरी आम्ही केलेलं आहे.
एकदम.
म्हणजे रंजिताने थर्टी फर्स्टसाठी तोच प्लॅन केलेला आहे. तुम्हाला एक तारखेला बघायला मिळेल सकाळी नऊ वाजता.
हो.
खूप जण घरी नसतील, कदाचित बाहेरचे प्लॅन करून गेले असतील, त्यामुळे दोन तारखेला बघा, काही प्रॉब्लेम नाही. पण व्हिडिओ नक्की बघा एक तारखेचा सकाळचा स्पेशल व्हिडिओ आहे आणि एक वेगळ्या प्रकारे थर्टी फर्स्ट केलेला आहे रंजिताने. खास करून आम्ही सगळे होतोच जोडीला, पण रंजिता तुम्हाला दिसेल आणि रंजितानेच केलं आहे, तिचंच प्लॅनिंग, तिचीच आयडिया आणि तिचंच सगळं होतं. तर बघा तुम्ही काय प्रतीक, आपले एक लाख होतील आज किंवा उद्या.
येस. हो, त्याची आपल्याला पार्टी करावं लागेल.
पार्टी आपण करणार, सेलिब्रेशन पण करणार, पण सगळं होईल पुढच्या आठवड्याच्या एंडिंगला.
बरोबर.
जेव्हा छकुली आणि कल्याणी पण येतील मामाकडून तेव्हा आपण करूया सगळं काय करायचं ते. त्यामुळे आता आजच तुम्हाला thank you बोलून घेतो. एक तारखेला पण बोलेनच पुन्हा जेव्हा आपण व्हिडिओ भेटू चार वाजता. पण आज तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. काय प्रतीक,
पहिली गोष्ट म्हणजे तुम्हा सगळ्यांना, मुलींना, सगळ्यांना सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप खूप
खूप खूप
शुभेच्छा.
शुभेच्छा, अगदी मनापासून शुभेच्छा.
ॲडव्हान्स
दोन हजार चोवीस तुम्हाला खूप चांगलं जावं, सगळ्या तुमच्या इच्छा इच्छा आकांक्षा आणि स्वप्न पूर्ण होत, हीच सद्गुरूंचरणी प्रार्थना.
हो दे, हो. प्रार्थना.
आणि आपल्या नवलेश भाऊकडे पण गुड न्यूज होईल पुढच्या दहा बारा दिवसात, आपल्याला कानावर खबर मिळेलच.
गुड न्यूज आहे,
हो.
तर all the best, best of luck सगळं तुला.
लवकरच मिळेल. Thank you.
ठीक आहे, मुलगा हो मुलगी हो जे पण हो, पण
जे पण हो चांगलं हो,
सुखरूप होऊ दे
सुरक्षित हो, व्यवस्थित हो.
बस बस.
बस, एवढी समर्थन पुढे प्रार्थना आहे.
प्रार्थना.
पार्टी लागेल ना? पार्टी लागेल.
हां, पार्टी देईल ना, बस काय, बस
हा.
पार्टीसाठी मागे नाही काय चंपारण.
काय, पार्टी देगा ना चंपारण में. <laughs>
दोन हजार अठरामध्ये आम्ही चॅनलची सुरुवात केली होती, क्रेझी फूड रंजिता. माझं स्वप्न होतं आणि रंजिताने ते स्वप्न स्वप्न पूर्ण केलं. कारण आम्ही लग्न झाल्यावर, सेटल झाल्यावर खूप फिरायचो, वेगवेगळ्या राज्यात जाऊन खूप खायचो वगैरे. आणि दोन हजार सोळामध्ये जिओ लॉन्च झाला आणि मग कळायला लागलं की यूट्यूब का आहे वगैरे सगळं मी स्टडी केलं. आणि रंजिताला म्हणालो की बघ तू करू शकतेस का, असा माझा डोक्यात विचार आहे. ती म्हणाली हो आपण करूया. मग आम्ही सुरुवात केली आणि त्याच्यानंतर तुमचं भरपूर प्रेम मिळालं. आणि आज रंजिता असो किंवा रोहन्स असो, जे पण आहे यश ते तुमच्यामुळेच आहे. आम्ही फक्त आमच्या घरातलं बाहेरचं जे काय ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला, पण तेच सगळं तुम्ही उचलून धरलं आणि तुम्ही इतका प्रेम दिलं, त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद. Rohan's Vlog मी का चालू केला होता, कारण की मला असं वाटलं की एक बॅकअप चॅनल असावा, म्हणजे कधी जर इनकेस चॅनल हॅक झाला क्रेझी फूडी रंजिता, तर एक बॅकअपसाठी चॅनल असावा, त्यासाठी मी हा चॅनल चालू केला होता. पण ते इतकं तुमचं प्रेम मिळालं की <laughs> स्वप्नाच्या पलीकडलं होतं हे सगळं, की एखादा एखादा चॅनलला इतकं उचलून धरलं. आणि मला असं वाटतंय, मला चुकीचं नसेल तर तुम्ही करेक्ट करा, की मला वाटते आम्ही फक्त सांगितलं होतं Rohan's Vlog चॅनल ओपन झाला आहे, त्याची लिंक देतोय आणि पहिल्या दसऱ्याला व्हिडिओ येणार आहे. आणि मला ते वीस पंचवीस हजार पंचवीस हजार सबस्क्रायबर झाले होते ना, एक व्हिडिओही न जाता पंचवीस हजार सबस्क्रायबर झाले होते.
आरामात आरामात पंचवीस हजार.
मे बी मी चुकत नसेल, तुम्ही करेक्ट करा मला, चुकीचं असेल माझं तर. आणि ग्रेट होतं, म्हणजे सगळं स्वप्नाच्या पलीकडलं होतं. आज एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि काय बोलू तेच सुचत नाही मला. जस्ट नवलेशला बोललो मी की आपण कोल्हापूरला वगैरे जाऊया, सातारा, सांगली, कोल्हापूर जिथे शक्य होईल तर जिथे आम्ही येणार असू ना आधी सांगू आणि मीटअप करू त्याच्यामध्ये. आणि सगळ्या रोहन्स व्लॉगवरच दाखवणार आहे मी, जी जी बिहाइंड the scene मजा वगैरे असते. तुम्ही जसं बघत होतात, तीन चार महिने झाले ओवीचं आजार पण होतं, ओवी आजारी होती, मी तुम्हाला सांगितलं नव्हतं, त्याच्यामुळे चार महिने झाले मी घरी होतो. खूप जण त्याच्यावरून पण कमेंट करायचे वाईट की घरात बसून आहे वगैरे वगैरे, पण कारण असेल त्याच्यामागे. ओवी हॉस्पिटलाइज होती, I C यूमध्ये होती, खूप बरं नव्हतं तिला चार महिन्यापूर्वी, आणि केअर करण्यासाठी कोणीतरी असावं. मग मी निवडलं की मी थांबतो. रंजिताला बोललो तू जा बाहेर, आपली टीम पण आपण वाढवली आम्ही. मग ती बाहेर जायची, शूटिंग करून तुम्हाला दाखवायची. मी घरी थांबलो आणि घरात आई पण होती, ओवी पण होती, या सगळ्यांच्या सोबत मी थांबलो. कल्याणी पण परत आलेली आहे, ओवीला पण बरं वाटते. तर आता पुन्हा नव्या जोमाने नवीन वर्षाची सुरुवात करूया. चॅनल आपला जो आहे तो फूड चॅनल आहे, ट्रॅव्हल चॅनल आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावरच फोकस करणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला निरनिराळे शहर, राज्य, देश, तर खूप साऱ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत दोन हजार चोवीसमध्ये. तर थोडंसं बाहेरचे व्लॉग्स आता बघायला मिळतीलच तुम्हाला पुढच्या महिन्यात. आम्ही निघतोय नवलेश, आहे ना? तर प्लॅनिंग चालू आहे त्याची. आज घरी रंजिता पण नाही आहे, ओवी पण नाही आहे, आम्ही आहोत चार जणं. आणि उद्या आणि परवा सगळ्या स्टाफला पण सुट्टी आहे एकतीस आणि एक तारखेला. कोणी म्हणते की हे त्यांचं टाईम वगैरे काय असते, तर दहा ते सातचं टाईम आहे. नवलेश फक्त एक आमचा लेट येतो साडेदहा वाजता, कारण त्याची ट्रेन लेटची आहे. तर दहा ते सात हे ऑफिशियल टाईम आहे. सात वाजता सगळेजण घरी जातात ट्रेन पकडून. जसं तुमचं प्रेम आहे, तुम्हाला thank you बोललं, तसं हे स्टाफचं सुद्धा स्टाफची सुद्धा मेहनत आहे, त्यांना सुद्धा thank you. आमच्या सगळ्या स्टाफला, Crazy Foodie Ranjita, Rohan's Vlog, Ovi and Mumma, आपले सगळे चॅनल जे मॅनेज करतो मी ते ह्यांच्यामुळेच आहे आणि त्यासाठी thank you so much. आमच्या घरात तर वातावरण असं आहे की कोणी बाहेरचा जरी आला तरी त्याला किचनमध्ये डायरेक्ट प्रवेश आहे. खूप जण म्हणत असतील की काय तुमचे स्टाफ घरात असतात का वगैरे, तर असं नाही आहे. जाऊन त्यांना चहा प्यायची जर इच्छा झाली, चहा पण करतात स्वतःच आणि पितात, असं काही नाही बंधन इथे. आणि जे कोणी घरी येऊन गेले असतील त्यांना हे माहिती असेल, जे कोणी भेटले असतील त्यांना हे गोष्टी माहिती असतील, जे कोणी प्रत्यक्ष भेटले असतील त्यांना ह्या गोष्टी समजल्या असतील. तर असं आहे आणि असंच राहायला हवं, कारण खेळीमेळीचं वातावरण असेल तरच सगळ्या गोष्टी ठीक होऊ शकतात. आता जे सोडून गेल्या, जसं की आता यश सोडून गेला, यश सोडून नाही गेला, यश ला स्वतःचे आता कामं सुरू केलेत त्यांनी. Photography, videography, pre wedding shoot, लग्नाचे शूट, इथला एक्सपिरियन्स घेतला त्यांनी एक वर्ष, त्याच्यानंतर स्वतःची कामं सुरू केली. त्याच्यानंतर हार्दिक होता, तो तीन महिन्यासाठीच होता. तर कोणी सोडून गेलं नाही. यश किती वेळा येऊन गेला आहे?
कितीतरी वेळा कुठे कुठे काय काय चांगलं तसं झालं ना का मिठाईचा बॉक्स घेऊन यायचा.
शिर्डीचा प्रसाद पण आणला होता ना.
हो, शिर्डीचा प्रसाद कुठेतरी अजून त्याला कॅमेरे काय घेतले ना त्यांनी, तेव्हा पण आलेला.
कॅमेरा घेतला नाही तेव्हा मग आला होता मिठाई घेऊन, मिठाई आला होता.
तर असं कोण नाही आहे, सगळेजण इथेच आहेत, कोणी कुठे गेलं नाही आहे. सगळे स्टाफ म्हणजे आमचं फॅमिली मेंबर्स आहेत. तुम्हाला हे माहितीच आहे, तुम्ही बघतायत, गेली पाच वर्ष झालं तुम्ही बघतायत, नवलेश तर पाच वर्ष झाली सोबत आहेच. आणि आणखी कोणाचं म्हणजे कोणाला जर धन्यवाद द्यायचा असेल तर मी सुरुवातीचे दिवस मला आठवत आहेत, मनसे, महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना आणि राजसाहेब ठाकरे यांचे मी आभार मानेन. कारण ठाण्याला आम्ही जेव्हा पहिल्यांदा गेलो हॉटेल शूटसाठी, त्यावेळेला अविनाश जाधव साहेब जे ठाण्याचे अध्यक्ष आहेत, त्यावेळी साहेबांनी स्वतःची फॉर्च्युनर कार दिली आणि सगळ्या हॉटेलला किंवा जिथे जिथे आम्हाला जायचं होतं त्यांना फोन केला की माझा भाऊ आणि वहिनी येणार आहेत पालघरवरून, तर त्यांना जे काय हवं ते तुम्ही दाखवा, त्यांना शूट करायचं आहे. स्वतःची गाडी दिली फॉर्च्युनर त्यावेळेला आणि आम्हाला पाठवलं होतं. तर ही मदत कधीच नाही विसरणार. आपला जेव्हा सोहळा आनंदाचा झाला गेल्या आता याच वर्षी झाला ना ठाण्यामध्ये, त्यावेळेला ठाण्याचं गडकरी रंगायतन मिळत नव्हतं.
हो, ठाण्यामध्ये.
अविनाश दादा जे मनसेचे अध्यक्ष आहेत त्यांनी फोन केला की पालघरचे आहेत आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, तर तुमचा कार्यक्रम पोस्टपोन करा, थोडा पुढे करा त्या शेड्यूलमध्ये आणि ह्यांचा कार्यक्रम करा. तर त्यांनी पण ऐकलं आणि जो प्रोग्राम तिथे होता शेड्यूल तो नंतर केला आणि आमचा आपला प्रोग्राम तिथे ॲडजस्ट केला. स्वतःचा बंगला, आजच्या काळात कोणी घर देणार नाही, आई स्वतः होती तिथे, स्वतःचा बंगला आम्हाला चावी दिली येऊर हिल्सला.
हो. हो.
सोनाली वहिनी त्यांच्या वाईफ स्वतः जेवण घेऊन आल्यात.
घेऊन आल्या, खरी गोष्ट आहे.
वीस ते पंचवीस जण आम्ही होतो, जास्त पण असू बहुतेक त्यावेळेला बंगल्यामध्ये. सगळ्यांसाठी जेवण घेऊन त्या वहिनी स्वतः आल्या, आमच्यासाठी जेवण आणि राहण्याची तिथे सोय केली गडकरी रंगायतांचा प्रोग्रामसाठी, त्याच्यामुळे तो सोहळा होऊ शकला.
ते तर कधीच नाही विसरू शकत, कधीच नाही.
हां, अविनाश दादांचे आभार, सोनाली ताईंचे आभार, राजसाहेब ठाकरे राजसाहेबांचे आभार. आणि मनसेची आम्हाला मदत नेहमी मिळते. मनसेचा विशाल उपाध्यक्ष आहे बोईसरचा, भावेश चोरी अध्यक्ष आहे, सगळे मनसेचे आम्हाला हेल्प होते. मी राजकारण ह्याच्यामध्ये आणत नाही, पण आज इच्छा झाली की जे सुरुवात केली, ज्यांच्यामुळे आम्ही इथे पोहोचलो त्यांचं आज नाव घ्यावं. तर thank you so much मनसे, इतरही पक्ष ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे आभार. पण अविनाश दादा
मनसे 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 मनसे
मनापासून, मनापासून आला.
मनसे आभार. आणि आज एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, तर तेव्हा म्हटलं तुमच्याशी शेअर करू या गोष्टी. तर खूप खूप धन्यवाद. आणि राजसाहेब माझे आवडतं व्यक्तिमत्व आहे महाराष्ट्रामधलं, आणि खूप thank you. म्हणजे आपण जसं बघतो पण ते तसेच आहेत आणि तसेच हेल्प करतात सर्वांना, आणि खूप चांगले संबंध आहेत मनसेचे आमचे. तर thank you so much मनसेचे, सबस्क्रायबरचे, आमच्या स्टाफचे, सर्वांचे आभार. तुमच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे आज आम्ही इथे आहोत. आज फक्त मनातल्या
खरंच हे तर मी पहिलेच बोलते, सगळं सगळं तुमच्या प्रेमामुळे झालंय, सगळं तुमच्या प्रेमामुळे झालंय. आणि आज माझ्या रोहनचे लाख व्हायला आल्यात, म्हणजे थोडेसे कमी आहेत, आणि सगळं तुमचं प्रेम असंच राहू दे, माझी मनापासून तुम्हाला प्रार्थना आहे.
दसऱ्यामध्ये एक लाख झाले असते तर अजून आनंद झाला असता, कारण की परफेक्ट एक वर्ष होतं ना.
एक वर्ष होतं
असू दे, असू दे, एक महिना लेट झाले तर काय फरक पडणार आहे, पण झाले.
पण ते जाऊ दे, इयर एंडला झालं ते वाईट नाही, चांगली गोष्ट आहे.
आणि पंचवीस हजार सबस्क्रायबर तर होतेच, पण पहिला व्लॉग पहिल्या दिवशी चोवीस तासात एक लाख सब एक लाख व्ह्यूज क्रॉस केले होते दसऱ्याचा. आणि आजही बघा ना, सबस्क्रायबरपेक्षा जास्त माणसं बघतायत, अजून काय पाहिजे?
काय पाहिजे, खरी गोष्ट आहे.
आणि सगळे क्रेझी फुडी रंजिता बघणारेच आहेत आपले दर्शक.
आणि एखाद्या दिवशी चुकून नाही आला तर किती कमेंट असतात सकाळच्या वेळ, संध्याकाळच्या व्हिडिओला, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्या का आला नाही, का आला नाही, त्यांना प्रश्न पडतो का आला नाही. एवढं म्हणजे प्रेम आहे त्यांचं.
सवय झाला ना त्यांना.
आम्ही कोल्हापूरला गेलो होतो गेल्या वर्षी, तर कल्याणी तुम्हाला मागे दिसते.
डोळा.
त्यावेळेला पहिला मूल गेलं होतं काही महिन्याआधी. कल्याणी खूप डिप्रेशनमध्ये होती, तर त्या डिप्रेशनमधून काढण्यासाठी आम्ही तिला कोल्हापूरला घेऊन गेलो होतो. खूप जणांना माहिती नव्हती ही गोष्ट, नंतर मी एकदा शेअर केली होती, फक्त एकदाच बोललो होतो याबद्दल.
हो.
तर त्याच्यानंतर गेलो होतो आणि मग कल्याणी त्या गोष्टी विसरायला तिला मदत झाली, पुन्हा तिने नवी जोमाने कामाला लागली.
दादा ते ट्विन्स होते, ट्विन्स होते
ट्विन्स होते त्यावेळेला. चला, जे झालं ते होऊन गेलं. चला आपण
नाही, त्या ट्विन्सच्या भरपाई यांनी दिल्या आम्हाला दोघांच्या पण भेटले ते एकटी आहे प्रथा आहे.
प्रथा दो, दोघांच्या बरोबरीचीच प्रथा आहे. आणि तिला मी मी असा विचार करतोय की तिला शिकायला आता वाड्यालाच ठेवूया तिच्या मामाकडे, कारण
नाही आता चुकून मी आधार कार्ड इकडचा काढला, माझं चुकलं माझं, मी तिकडं थोडी लेट झाली असेल ती, तिथला आधार कार्ड काढला असेल तिथली झाली.
हां कारण ती तिथलीच आहे, तिथे जितके ऍडजस्ट होते ना इथल्यापेक्षा, कारण ती राहिली आहे पाच महिने तिथे, त्याच्यामुळे होईल तिला आता.
हा ओळखत नाही बाप
नाही नाही, आता थंडी आहे ना, त्यामुळे व्यवस्थित हे होत. तरी पण तिला पंखा लागतो पाचवर, मग झोपत नाही.
नाही झोपत तिकडे. दोन्ही दोन्ही बहिणी दोन्ही बहिणी सेमच त्या, तिला बघायला राहू शकत
तर आज खूप गप्पा झाल्या तुमच्याशी, बरं वाटलं, मनातल्या भावना थोड्या मोकळ्या झाल्या.
हो.
आणि thank you so much. किती वेळा thank you बोलू असं झालंय मला, असं वाटतं की थँक्यूच बोलत राहू अख्ख्या व्हिडिओमध्ये, कारण माझ्यासारखा माणूस ज्याला कॅमेरासमोर यायला पण भीती वाटते, म्हणजे कॅमेरा शाय आहे मी थोडा, त्याचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, तर काय बोलावं आता अजून. आणि लग्नाची कॅसेट आहे तुम्हाला बघायची आहे, एक लाख प्रॉमिस केलं होतं, तर दोन लाख मे बी दोन होतील, चालू आहे काम त्याच्यावर. माझा पण खूप सारं फुटेज खराब झालं खराब झालंय, तर ते बघू जसं होईल ॲडजस्ट, जितकं दिसेल तुम्हाला जितकं दाखवता येईल तितकं मी दाखवेन. आणि त्याच्यामध्ये मी हसलो नव्हतो अख्ख्या व्हिडिओमध्ये, आणि मी आणि प्रतीकला तुम्ही बघून मला तर ठीक आहे, पण असाच होतो मी हे हेल्दी तेव्हा पण, पण प्रतीक तर एकदम स्लीम आहे, छोटासा मुलगा.
मी I am also.
जबरदस्त.
आणि माझा फक्त चेहरा बघा तुम्ही हळदीतला,
अख्ख्या व्हिडिओमध्ये हा माणूस हसला नाहीये, म्हणजे आम्ही आणि प्रतीक, कारण त्यावेळेला कसं मोबाईल वगैरे पण नव्हते ना, आज बारा वर्षापूर्वी, बारा झाले ना,
कधी फोटो सवयच नाही पडली ना.
हो.
बारा वर्षापूर्वी मोबाईल नाही, स्मार्टफोन नाही, त्यावेळी कॅमेऱ्याची सवय नव्हती,
तर स्मार्टफोन नव्हते, मोबाईल होते, कॅमेरा होते, पण तो विजीए कॅमेरा, त्याच्या क्लिअरिटी कशी सगळ्या माहिती आहे, फोटो काढा संबंध आलाच नाही कधी, संबंध आलाच नाही कधी.
संबंधच नव्हता त्याच्या त्याच्यामुळे कसं तुम्हाला जरा बघून हसायला येईल खूप, तर हसा, जे वाटेल ते लिहा कमेंटमध्ये, कारण लग्नाची कॅसेट आहे आणि मला काय माहिती नव्हतं की बारा वर्षांनी मला तू कोणाला दाखवावी लागेल ही कॅसेट, तर त्याच्यामुळे जे आहे जसं आहे तसंच तुम्हाला दाखवणार.
असा हा हा आणि त्यावेळी माझे बाल एकदम
हँडसम
धन्यवाद होते.
घने बाल ते, घने बाल, हँडसम.
हँडसम का?
अरे बघा तुम्ही ह्याच्यामध्ये किती हँडसम होता तुम्ही.
तर माझा असा विचार आहे की मंगळवार बुधवार दोन आणि तीन तारखेला तुम्हाला लग्नाची कॅसेट दाखवावी. तर दोन हजार दोन आणि तीन जानेवारी दोन हजार चोवीसला तुम्हाला सकाळी नाही संध्याकाळी दुपारी चार वाजता बघायला मिळेलच आमचं लग्न, मी आणि रंजिताचं. हॉलवरचं फुटेज खूप कमी आहे लग्न लागलं त्याचं, पण हळदीचा प्रोग्राम तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल, जे खराब झालं आहे पार्ट सोडून. तर बघा आमच्या पद्धती वगैरे लग्नाच्या, प्रतीक कल्याणीच्या लग्नाची कॅसेट तुम्ही बघितलीच आहे, ते जर आता आताच होतं म्हणून चांगलं दिसतंय, पण माझ्या वेळेला कसं त्यावेळेला डीव्हीडी होती, सीडी सीडी होती, मे बी सीडी होती, सीडीमध्ये दिलं होतं, त्याच्यामुळे ती क्लिअरिटी तशी थोडीशी डल आहे, तरी प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला आवडेल अशी आशा.
होय. सिरीज.
त्याच्यानंतर मग आमचं लग्न कसं ठरलं ह्याची स्टोरी पण मी सांगेनच, तीन चार दिवसानंतर सांगेन ती, कारण त्याच्या आधी आणखी एक गोष्ट सांगायची तुम्हाला, मी ती सांगून झालं का मग लग्नाची स्टोरी पण सांगेन तुम्हाला, सगळं सांगेन. जानेवारीमध्ये सगळ्या गोष्टी सांगणार आहे, काही बाकी ठेवणार नाही सांगण्याचं. आणि लग्नाचा अल्बम वगैरे पण आहे, तो पण एका दिवशी बघूया. ही कोल्हापूरची ट्रिप होती, खूप एन्जॉय केली होती.
अंतराक्षरी खेळत होतो का आपण?
असं वाटतं गाणं.
आणि मंडळी, मी सर्व महिलांचा सन्मान करतो. को- कोणाही महिला कधीही वाईट बोललो नाही आजपर्यंत. कोणीही शत्रू नाही, कोणी दुश्मन नाही, कोणाशी कसलंही वाकडं नाही. काय आहे, आपल्या अख्ख्या कुटुंबाचं कधी कोणाशी आजपर्यंत भांडण झालं नाही.
बरोबर.
तर
मी खरं म्हणजे खरं सांगते तुम्हाला, ह्या मुली बघतात आणि आवडीने बघतात, म्हणून मी माझ्या पद्धतीने जशी काय असते तशी करते मी आणि तुम्हाला करण्याचा तुम्ही प्रयत्न करतात म्हणून मला आनंद वाटतो. बस इतकाच हेतू आहे माझा, बाकी काहीच नाही.
आगरी कोळी समाज असो की आदिवासी समाज असो, आम्ही नेहमी अ, सर्वांना दाखवत असतो. आमच्या भागातल्या स परंपरा, चालीरीती दाखवायचा प्रयत्न करत असतो. तर जे पण महिलांसाठी करता येईल, मी आधीही बोललो, तुमचं काय असेल तर आम्हाला पाठवा, तुमचं आम्ही प्रमोट करू, तर नक्की मदत करू, जिथे शक्य होईल तिथे मदत करू. आणि सोमवारचा व्हिडिओ नक्की बघा. चला तर मंडळी, आजच्यासाठी इतकंच. आणि माझ्या सगळ्या ताई, आत्या, काकी, मावशी, आजी ज्या पण असतील, माझ्या सगळ्या मामी, सर्वांचे खूप खूप आभार. आणि जे बघणारे पुरुष मंडळी आहेत त्यांचे पण आभार. ते सांगतील आमचं नाव नाही घेतलं तर तुमचे पण आभार. प्रेम असंच राहू दे नवीन वर्षामध्ये सुद्धा. आणि खूप साऱ्या नवीन गोष्टी पाहायला मिळणार आहेत तुम्हाला. वुमन एम्पॉवरमेंटसाठी आम्ही काम करतोय, त्यासाठी काही आमचे अ, चालले आहेत, धोरणी चालू आहेत. तर जे शक्य होईल ते सगळं आपण करणार आहोत, बरोबर. महिलांच्या रोजगारासाठी पण आम्ही प्रयत्न करणार आहोत या महिन्यात, म्हणजे दोन तीन महिन्यानंतर ते तुम्हाला सगळं बघायला मिळेलच व्हिडिओच्या माध्यमातून, जे शक्य होईल ते, बरोबर प्रतीक? बाकी काय सांगशील तू Rohan's Vlog बद्दल? जर्नी आपल्या एक लाखवाली जर्नी.
रोज ब्लॉगने खूप ओळख दिलाय. आता आज आम्ही दोघं आजपर्यंत मला आठवत नाही कधी दादा, मी तर मी तर एवढ्या भेटतो दादा आजपर्यंत कधी स्टेजवर कधी बोलला असेल कधी कधीच कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही.
कोणाशी
किंवा शाळेत पण हुशार होता ते कधीच मला वाटतं शाळा कधीच बोलला असेल नाही.
आणि कोणाशी कधीही वाईट बोललो नाही, कोणाला शिवीगाळ केली नाही की कोणासाठी काही बोललो नाही आजपर्यंत. कोणी जर वाईट बोलत जरी असेल मला, त्याला पण उलटा शब्द मी आजपर्यंत कधी वापरला नाही, आजपर्यंत नाही वापरला. आणि अ, ओवीची शपथ घेऊन मी सांगतो, आजपर्यंत मी कधी वापरला नाही आणि कधी वापरणार नाही, वापरणारही नाही. कारण सगळ्या ज्या बघणाऱ्या आहेत त्या माझ्या बहिणी आहेत, त्या माझ्या अ, काकी, मामी, आई, आईच्या जागेवर आहेत माझ्या. हे समजून मी बोलेन सगळ्याची. हा माझा शब्द आहे तुम्हाला, आणि माझ्याकडून तरी तुम्हाला ह्या गोष्टीचं कंप्लेंट कधीच येणार नाही, बरोबर नवलेश?
नाही तर सगळ्यांनी बघितलं असेल आता जसे जसे ते गडकरी हॉलला आपला व्हिडिओ काय झाला तो प्रोग्राम सोळा आनंदाचा, तेव्हा मला वाटतं तुझ्यासोबत हजारो लेडीजनी सेल्फ्या काढल्या असतील, तेव्हा त्या त्या लेडीज सुद्धा बोलल्या असतील की दादा स्वभाव कसा आहे ते.
तू आज मला बारा म्हणजे हा सोळा माझा पहिला माझा अनुभव होता, मी कधी फोटो वगैरे काढायला जात नाही. म्हणजे हजार रंजिताचे फोटो निघाले, ओवीचे वगैरे ह्यांचे सर्वांचे, तर माझा एखाद दुसरा फोटो बसतो त्याच्यामध्ये. पण पहिल्यांदा इतके फोटो माझे काढले.
नाही मग ते ना त्याच्यामध्ये त्या लेडीज सुद्धा बोलल्या असतील स्वभाव कसा आहे तो.
नवलेश, तू तेरा वर्ष मला बघतोयस, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आहे का नाही गोष्ट? कोणाशी कधी कधी कोणाशी भांडण नाही.
जसं तसं कधीच काय बोलत नाही.
घरातच सगळं हसण्या हसण्यातच सगळं असते, मस्करी हसणं, पण कधीच नाही बोलत तो.
चला तर भेटूया उद्या नाही, परवा सकाळी नऊ वाजता नवीन वर्षाची सुरुवात एका छानशा व्हिडिओ सोबत आपण करणार आहोत.
परवा.
क्रेझी फुडी फुडी रंजितावर सकाळी नऊ वाजता, बरोबर?
आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप
नवीन वर्षाच्या
खूप खूप
खूप खूप शुभेच्छा.
खूप
शुभेच्छा.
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 Keep supporting, keep growing. सगळे मिळून काम करूया, एकत्र पुढे जाऊया. काही लागलं तर सांगा, तुमचा भाऊ तुमच्यासाठी नेहमी हजर आहे. कोणी वाईट जरी मला बोलत असेल, कोणी जर काय कोणी जरी काही बोलत असेल तरी पण तुमचा भाऊ म्हणून मी नेहमी तुमच्या मदतीला आहे. कधीही सांगा मला, मला कधी वाईट वाटत नाही, कधी मी वाईट बोलणारही नाही. ओके, तर चला भेटूया सोमवारी सकाळी नऊ वाजता नवीन वर्षात. Till then, bye
Bye
Bye bye
bye.
bye.
bye and happy new year, happy new year all of you. All of.